ओकार हॅलो या ठिकाणी आमचे मार्गदर्शक सनी ड्रायव्हरला या ठिकाणी पारितोषिक आहे आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक पंधरा सुटला या मैदानातला पंधरा पळतोय आणि पंधरा मध्ये या ठिकाणी दोन गाड्या आणि दोन गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत पहायला मिळतोय लढत नाही सुंदर अशी गाडी अलीकडे पळते ज्या बैलाने या बैलगाधी क्षेत्रावरती आधिराज्य गाजवलंय असा भिंजोरचा बादशा मथुर पडतोय आणि त्याच्याबरोबर हिंद केसरीचा मानकरी शिरसवडीकरांची रायफल आणि वडकीच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मान, मान, मान पटकवला होता दानाजी शिंदे तात्या आपण या ठिकाणी आपल्याला वाटेगावकर बोलावतायत हॅलो आमचे मार्गदर्शन येऊ द्या गाड्या सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वाले गाड्या उपस्थित झाले त्यांचं कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत येऊ द्या सोळा ते वीस चे पहिल्या गाडी मला गाड्या हाताणा सोळा ते वीस वाले गाड्या आता येऊ द्या आणि आत्ताचा निकाल येऊ द्या अजित शेठ साईड नाही आपण